श्रीमंती राहण्याचा थाट आणि चमकेगिरीचा हव्यास नडला. पुण्यातील अधिकारी pooja khedkar बदली थेट वाशिमला झाली. नक्की काय घडलं ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी, तुम्ही पाहताय Ek Number. खाजगी गाडीवर लाल दिवा आणि चेंबरवर डल्ला मारणाऱ्या ट्रेनी I S अधिकारी श्रीमती pooja khedkar यांची वाशिम जिल्हाधिकारी म्हणून बदली झाली. वरिष्ठ अधिकाऱ्याचे अँटी चेंबर बळकावल्यापासून ते खाजगी गाडीवर अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासन लिहिले असे आरोप करण्यात आलेल्या पुणे जिल्ह्यात प्रोबेशनरी असिस्टंट कलेक्टर म्हणून रुजू झालेल्या श्रीमती pooja khedkar यांची अखेर उचलबांगडी करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये त्यांची बदली करण्यात आली आहे. कोणत्याही I S I P S अधिकाऱ्याला दोन वर्षांचा प्रोबेशनचा कार्यकाळ पूर्ण करावा लागतो. या काळात संबंधित अधिकाऱ्यांना विविध विभागांमध्ये काम करावे लागते. त्यानंतर कामाचा अनुभव आल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती केली जाते. याप्रमाणेच I S असलेल्या डॉक्टर पूजा दिलीप खेडकर यांना तीन जून दोन हजार चोवीस पासून पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात परिवक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून पाठवण्यात आले होते. मात्र आता याच खेडकर यांच्या विरोधात पुण्याचे जिल्हाधिकारी असलेल्या दिवसे यांनी मुख्य अप्पर सचिवांकडे पत्र लिहित अहवाल सादर केला. या अहवालामध्ये त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अँटी चेंबर बळकावल्यापासून ते खाजगी गाडीवर अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासन लिहिले असल्याचा उल्लेख करत खेडकर यांची प्रशिक्षणासाठी दुसऱ्या जिल्ह्यात नियुक्ती करावी, तसेच त्यांच्या वडिलांची वर्तवणूक चुकीची असल्याचे म्हणत व्हॉट्सअप चॅटचे फोटो देखील जोडले आहेत. त्यानंतर श्रीमती pooja khedkar यांची अखेर उचलबांगडी करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये त्यांची बदली करण्यात आली आहे. तर अशाच नवनवीन घडामोडींसाठी आपल्या Ek Number युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.